ते तुमच्या मागं लोक आहे आणि पाणी आहे राजो.
सुमारास आठ ते साडेआठच्या दरम्यानमध्ये मी इंस्टाग्रामवर जेव्हा चेक करत होतो तर त्यामध्ये अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार भाजपाच्या नेत्या सन्मान्य सौभाग्यवती नवनीतजी रवी राणा यांच्याबद्दल एका ईसाभाई नामक अशा एका व्यक्तीने इंस्टाग्रामवर पोस्ट केली की तू हिंद म्हणजे आमच्या हिंदू आणि मुस्लिममध्ये तू हे करत आहे आणि तू अशी बोलू नको, नाही तर तुला मारून टाकेल, तुला अश्लील शिवीगाळ केल्या. अश्लील शिवीगाळ करत असताना त्यांनी सांगितलं की बा तुझ्या गळ्यावर असा तुला तुला खतम करून टाकला असा इशारा वगैरे त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं आज आम्ही राजापेठ पोलीस स्टेशनला संबंधित पी आय साहेबांना या ठिकाणी रिपोर्ट दिला आहे आणि त्याच्यावर ईसाभाई नामक जो कोणी आहे समाजकंटक त्याच्यावर सखोल कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे. कारण राष्ट्रीय नेत्या भाजपाच्या असल्यामुळे त्या कुठेही फिरू शकतात, कुठेही राहू शकतात. आणि त्यांनी सांगितलं की आतापर्यंत बा तुला खूप लोकांनी मारलं, म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं आहे त्याच्यामुळं पोलिसांनी ताबडतोब कारवाई घ्यावी, त्याकरिता आम्ही या ठिकाणी रिपोर्ट दिला. तशीच तक्रार या ठिकाणी राजापेठ पोलीस स्टेशनला दिलेली आहे.